चला तर मित्रांनो, आज आपण अशा किल्ल्याला भेट देणार आहोत की मुंबई पुणे महामार्गावरून दिसणारा हा किल्ला म्हणजे किल्ले प्रबळगड. प्रबळगड हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध किल्ला आहे. त्याच्या जोडीस असलेला कलावंती दुर्गाचा सुळका आणि त्याच्या मनमोहक पायऱ्या ह्या सर्वांचे लक्ष वेधून घेतात. सह्याद्रीच्या पश्चिम घाटातील एक असलेला किल्ला आहे. या किल्ल्याचा संपूर्ण भाग हिरव्या झाडांनी व्यापलेला असल्याकारणाने महाराष्ट्रातील बरेच पर्यटक, इतिहासप्रेमी या किल्ल्याला भेट देतात. तसेच या किल्ल्यावर जायचं कसं तर आपण बघूया. तसेच आम्ही ठाणे स्टेशनवरून पनवेलला जाणारी लोकल पकडली व पनवेल या स्थानकावरती येऊन पोचलो. पुढे आम्ही रिक्षा स्टँडला आलो. रिक्षा स्टँडला आल्यावरती एका फेरीचे रिक्षावाला तीनशे रुपये घेतो तर दुसऱ्या फेरीचे तीनशे रुपये. रिटर्न येताना त्याच रिक्षाचा नंबर घ्यावात. पुढे आम्ही या ठाकूर गावाकडे निघालो. ठाकूरवाडी या गावात पोचल्यावरती आपल्याला समोर प्रबळगड नजरेस पडतो व त्याचा कलावंतींचा सुळका हा नजरेस पडतो.
तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. आज आपण आले पनवेलमधील अ, प्रबळगडला आणि त्या सोड जोडीस किल्ला आहे कलावंतीन दुर्ग. आणि पनवेल अ, पु- पुण्याला जाणारा जाण्या मार्गावरती आपल्याला हा किल्ला आपलं लक्ष वेधून घेणार आहे. तर आपण या किल्ल्यावरती आपण सर करणार आणि इतिहासही पुढे बघून घेणार आहोत. तर इकडे स्टार्टिंगला इथे पार्किंगला जागा आहे. अ, बसचे दोनशे रुपये चार्जेस आहेत, छोट्या गाडीचे पन्नास आणि बाईकचे तीस रुपये. आणि हा रस्ता वरती किल्ल्यावर जायला आहे. समोरचा प्रबळगड आणि इकडे कलावंतीन दुर्ग हा व्ही मध्ये. तर इकडे आपण आता चढाई चालू करतो किल्ल्यावरती. हा रस्ता वरती जातोय. स्टार्टिंगला चढताना आपल्या गावातनं ठाकूरवाडीमधनं आपल्याला कच्ची पाय वाटे, ही चालत आपल्या स्टेट पुढे जायचं आहे. पुढे ठाकूरवाडी या गावात चालत आल्यावरती स्टार्टिंगला आपल्याला एक स्टॉल भेटतो. समोर इकडे प्रबळगड, नाश्ता वगैरे इकडे भेटेल. हा झोका आहे, पैसे देऊ नये, इथे लिहिलेलं पण आहे. आणि इकडे दोन खडकावरती लिहिलेलं आहे प्रबळगड कलावंतीन दुर्ग. तर या रस्त्याने स्टेटवरती यायचं आहे. सध्या ते काम चालू आहे रस्त्याचं. हा इकडे नैसर्गिक झोका झाडांनी बनवलेला. इकडे स्टॉल आहे, स्वतः बंद आहे, पहिला चालू होता इकडे. तर इकडनं आपल्याला उजव्या साईडला टर्न मारायचा आहे. आपण या रस्त्याने वरती चढून आल्यावरती इकडे आपल्याला दोन रस्ते भेटतात. हा स्टॉल आहे इकडे, तर हा समोरचा रस्ता, इकडे जाऊ नका. हा वरती थकवणारा रस्ता हा इकडचा, तर इकडचा रस्त्याचा वापर करा.
हा जो रस्ता दिसतोय आपण या रस्त्याने आलोय असं पुन्हा याचं खालनं. आणि जो तो थकवणारा रस्ता आहे तो तुम्हाला बोललो मी उजव्या साईडला आहे. हा तो पूर्ण चढांचा रस्ता आहे, पूर्ण वरती स्ट्रेट चढाई आहे. इथं थकायला होते, रस्त्याने कोणी येऊ नका. येत असाल तर डायरेक्ट याच्या डाव्या साईडने या. इथे वरती आल्यावरती स्टार्टिंगला स्टॉल भेटेल, तर जेवणाची सोय वगैरे तुम्हाला होऊन जाईल. इथं वरती प्रबळ माची आहे, वरती प्रबळगड, ह्या साईडला कलावंती दुर्ग. तर आपण जाऊया वरच्या साईडला.
गडाचा इतिहास सांगायचा झाल्यास उत्तर कोकणातील असलेला हा किल्ला त्याच्या मुलखात असलेल्या पनवेल कल्याण प्राचीन बंदरावर लक्ष ठेवण्यासाठी केला असावा. उत्तरकाळातील शिलाहार राजे यादव राज्यकर्त्यांनी याला लष्करी चौकी म्हणून याला नाव दिले मुरंजन. नंतर हा किल्ला अहमदनगरच्या निजामशाहीच्या ताब्यात आला. निजामशाहीच्या अस्तावेळी सुद्धा शहाजी महाराजांनी त्यांच्या वारशाला छत्र धरून निजामशाही वाचवण्याचा प्रयत्न केला, पण मोगल सम्राट शहाजहान आणि विजापूरचा आदिलशाही यांनी तह करून सुद्धा आपल्या संयुक्त फौजा शहाजी महाराजांच्या मागावर पाठवल्या. तेव्हा शहाजीराजे कोंढाणा व मोरगदेवाच्या डोंगरात निघून गेले. नंतर कोकणात जंजिऱ्याच्या सिद्दीकडे गेले असता त्यांनी आश्रय नाकारल्यावर पुढे चौला पोर्तुगीजांकडे गेले. तेथूनही नकार भेटल्यावर शहाजीराजे आणि आई जिजाऊ आणि बाळ शिवाजी महाराज आणि लष्करासह मोरंजनवर गेले. सन सोळाशे छत्तीसमध्ये बाळ शिवाजी राजांनी मोरंजनचा उंबरठा उमटला. सोळाशे छत्तीसमध्ये मावलीचा तह झाला. त्यात उत्तर कोकण मोगलांच्या ताब्यात गेले आणि मुरंजनवर मोगली अंमल सुरू झाली. पण प्रत्यक्षाने तेथील विजापूरच्या आदिलशहाची सत्ता होती. पुढे ही संधी शिवाजी महाराजांनी साधली. जेव्हा शिवाजी महाराजांनी जावळीच्या चंद्रराव मोरेला हरवून जावळी ताब्यात घेतली, त्याचवेळी शिवाजी महाराज सोळाशे छप्पनमध्ये शिवाजी महाराजांचा शूर सरदार आबाजी महादेव यांनी कल्याण भिवंडीपासून ते चेहुल ते रायरीपर्यंत सारा मुलूख स्वराज्यात घेतला. तेव्हा मुरंजन ही शिवाजी महाराजांच्या ताब्यात आल्या. त्याच किल्ल्याचे नाव बदलून शिवाजी महाराजांनी प्रबळगड असे ठेवले.
आता आपण प्रबळगड माचीवरती आहेत. ते पाहिले स्टार्टिंगला आपण खाली ते हॉटेल वगैरे बघितले, तिथे कॅम्पिंग वगैरे राहू शकतात. आता हे गाव आहे कलावंतीन दुर्गाचं, प्रबळगड माची. इथे आयरा पण आहे आणि पाटील आहे छोटी एक. कलावंतीन दुर्ग प्रबळगड. हे डॉगी बाय. आणि तर तुम्ही वरती गडावर जात असाल तर तुम्हाला माचीपर्यंत तुम्हाला सगळं भेटेल, स्टॉल वगैरे. तर इकडे स्टॉल आहेत प्रत्येक गावामध्ये भेटेल वरपर्यंत. तर वरती तुम्हाला लास्ट स्टॉल वरती आहे ह्या माचीच्या व्ही आकारामध्ये, वरती स्टॉल नाही आहे. इकडनं आपल्याला गेला तर स्टॉल वगैरे कुठे भेटणार नाही, फक्त पुढे एक लास्ट स्टॉल स्टॉल भेटेल. इकडे आपल्या पुरवत आहे काकडी घेतात, स्पॉन्सरशिप ते करतात आज.
माझ्याकडून.
<laughs> मित्रांनो आता आपण पुढे वरती आलो गावामध्ये प्रबळ माचीमध्ये. तर आपल्याला दोन इथे फाटे फुटत आहेत, एकीकडे कलावंती दुर्गाला, एकीकडे प्रबळगडला. इकडे याचा पाटी पण दिलेले आहे प्रबळगड कलावंती दुर्ग. तर आपण मागच्या टायमाला आपण कलावंती दुर्ग आपण केलेला आहे, तर आपण ह्या टायमाला आपण प्रबळगड करतोय. आपला तो राहिलेला अर्धा भाग आपण करतोय. ह्या साईडला आपण प्रबळगडला जाऊया. ही साईड उजवी साईड आहे. तर सुळकेकडे आता ना इकडे एक स्टॉल आहे, तो लक्षात ठेवायचा आहे, वाघेश्वर स्टॉल. तर इकडनं येताना स्टेट तर आपण डाव्या साईडला चला, उजव्या साईडला जाऊ नका. तर जसा किल्ला असेल त्याच्या डाव्या साईडने चालायचं आहे किंवा त्या दिशेने असं थोडं. तर पुढे असे आरू आहेत, रस्ता भटकायला नको म्हणून. इकडे इथे बघू शकता झाडीमध्ये हे मुंग्यांचं घरटं वारूळ बोलतं त्याला, हे बांधलेलं आहे. तर आपण खालनं गावातनं आल्यावरती आता आपण प्रबळगडच्या थोडंसं खाली आहेत. हा लास्ट स्टॉल आहे आपल्या, तुम्हाला दाखवेल मी. हा जो रस्ता दिसतो इकडनं हा कलावंतीनं जातो. हा जो तुम्हाला दिसतो कडाकडेने हा इथून कलावंतीने जातो. तिकडे दगड बघू शकता पुढे. आता आपण पूर्ण प्रबळगडच्या महा प्रवेशद्वाराकडे जाताना त्या पुढे हा एक रस्ता आहे, इकडनं न जाता हा जो स्टॉल आहे लागता याच्या पाटणं झालेला रस्ता आहे डायरेक्ट प्रवेशद्वाराकडे. तर इकडनं जायचं. तर मित्रांनो आपण आता ती उभी चढाई केल्यावरती म्हणजे दगडांच्या पूर्ण हा वाट आहे, पूर्ण दगडी पडदे झालेले आहेत. आणि तुम्ही दगडी बघू शकता, ही चौकोनवाली दगडी, हा एक दगड हा इथे आपल्या समोर प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार आहे किल्ल्याचा. हा बघा, हा पूर्ण किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. याच्यात ह्या काही ज्या दगडी आहेत त्या खाली पूर्णपणे पडलेल्या आहेत, बघू शकता पूर्णपणे या किल्ल्याच्या दगडी खाली पडलेल्या आहेत प्रवेशद्वाराच्या. आपण असा अंदाज लावला होता कारण त्या किल्ल्यावरती पूर्ण नक्षी आहे दगडांवरती. तर आपण या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती प्रवेश केल्यावरती त्याच्याबरोबर उजव्या साईडला इकडे स्टॉल आहे, इकडे पाण्याची टाकी आहे. हो का, इकडे प्रवेशद्वार, इकडे पाण्याची टाकी आहे. ही बहुतेक जणांना इकडची टाकी माहिती नाही पाण्याची. हो का, इकडे पाण्याची टाकी आहे, पण सध्या काळ याच्यामध्ये पाणी वगैरे नाही आहे. आणि इकडे पाणी आहे ते थोडंसं गढूळ झालेलं आहे, म्हणजे पाणी पिण्यायोग्य नाही आहे.
आपण हा प्रवेशद्वार खाली चढून आलो, इथं प्रवेशद्वार आहे खाली, पुढे ते स्टॉल आहे. आणि आता आपण पूर्णपणे किल्ल्यावर आहेत आणि पूर्णपणे दोन्ही साईडला झाडी आहे, म्हणजे जंगल खूप आहे, झाडी वगैरे वाढलेलं आहे. आणि इकडे पूर्ण साईडने थंड वातावरण पण आहे, सावली, पूर्ण रस्ता सुन्न आहे, एकदम सामसूम. तर आता पूर्णपणे बरं वाटते, सावली वगैरे. इकडे आपण पुढे वरती किल्ल्यावर आल्यावर ह्या साईडला आपल्याला झुला आहे, इकडे पण झुला आहे, हे झोका हा इकडे स्टॉल आहे वरती लास्ट किल्ल्यावरती. तर आपण इकडे जाऊया. पुढे बोर्ड लावला आहे एक कलावंती दुर्गकडे, म्हणजे वरून कलावंती दुर्ग दिसतो. इकडे काळा बुरुज आहे ह्या साईडला, हा काय रो इकडे. तर त्या स्टॉलपासून पुढे आल्यावरती इकडे एक बोर्ड आहे, चांगला आहे. हा जो आयरो दिसतो इकडे, इकडे कलावंती दुर्गकडे जायला त्याचा सुका इकडून बघा दिसतो आणि काळा बुरुज तो या साईडला आहे. तर आता आपण स्टार्टिंगला कलावंतीन दुर्गचा बघणार आहोत. आपण तसं पुढे चालत आल्यावरती स्टार्टिंगला हा स्टॉल दिसतो इकडे आणि इकडे कलावंतीन दुर्गाचा सुळका बघायला भेटतो आणि आपल्या स्वराज्याचा ध्वज आहे पुढे. इकडे पूर्ण बॉटल्यांचा पूर्णपणे विसर पडला. लोक इकडे ट्रेकिंगला येतात, क-, पूर्ण गड कचरा पूर्ण करायला गडावरती येतात, पूर्णपणे कचरा. जरा जे कोणीकडे येत असेल ट्रेकिंगला आपला आपला कचरा बॉटल्या खाली घेऊन जावा ना, काय फरक पडतोय, किती कचरा इकडे पडतो बघा तुम्ही. आणि आपला स्वराज्याचा भगवा ध्वज डावलाने फडकतोय. समोर कलावंतीचा बुरुज सुळका तो जो आपण नेक्स्ट टाइमला आपण पहिला केला होता. इथं समोर तो झेंडा, तिथे महाराजांची मूर्ती आहे. ह्या ज्या काचात पूर्ण कोतळलेल्या पायऱ्या त्या कलावंती दुर्गाच्या.
इथं आपण तो आयरो बघितला मग अशी काळा बुरुज बुरुजगड येतो ना, तिथनं फक्त पुढे दहा मिनिटावरती चालत आल्यावरती पुढे आपल्या इकडे राजवाडे बघायला भेटतात. तर बघूया, हे समोर राजवाडे ते चार राजवाडे आहेत. हे पुरे राजवाड्याचे अवशेष आहेत. हा पहिला राजवाडा लागतो. आता आपण ह्या राजवाड्यामध्ये पूर्ण पहिला राजवाडा आहे. त्या कालीन याच्यावरती कौलारू छत असू शकेल, असू असू शकतं. आणि तुम्ही जे खाचे बघतायत याच्यामध्ये वासा वगैरे उभा राहून याच्यावरती असं करून छेद करून असू शकतं. आता आपण पुढचा राजवाडा बघूया.
पुढे सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरच्या ऐतिहासिक तहानुसार मोगलांना दिलेल्या तेवीस किल्ल्यांमध्ये प्रबळगड हा महाराजांनी दिला. जयसिंग राजाने किल्ल्यावर राजपूत केसरसिंह हाडा किल्लेदार नेमला. पुढे पुरंदरचा तह मोडला. मराठे किल्ले घेत असताना मराठ्यांच्या झालेल्या लढाईत केसरसिंह हा धारातीर्थी पडला. त्याचपूर्वी राजपूत स्त्रियांनी जोहार केला. केसरसिंहाची आई व त्याचे दोन मुले किल्ल्याच्या झडतीत सापडले. शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार त्यांना सन्मानाने देऊळगावी असलेल्या मोगलांच्या छावणीत पाठवण्यात आले. त्यानंतर किल्ल्यावर खोदकामात काही बरेच काही संपत्ती सापडली.
त्याचा बघता हा कट्टा बघता अवशेष उभा इकडे साईडला, इकडे एक इकडे एक राजवाडा आहे चौथा. हा बाकी राजवाड्यापेक्षा हा जास्त मोठा आहे. आणि तुम्ही याचा दरवाजा बघू शकता, या चारही राजवाड्यांचे सेम दरवाजे आहेत.
इथे जायचं आपल्याला.
आणि याच्या खाली समोर राजवाड्याच्या बुरुजाचा रस्ता आहे, तर बुरुजाचा जाऊया, तिकडे मंदिर वगैरे. तर आपण त्या राजवाड्याच्या जवळ आलो थोडंसं दहा मिनिटावरती. इकडे आपल्याला महादेवाचं मंदिर भेटतं बघायला. नंदी आहे, गणपतीची मूर्ती, इकडे महादेवाची शिवलिंग आहे.
तर इथनं मंदिराच्या याच्या डाव्या साईडला बोर्ड आहे, श्री गणेश मंदिर, काळा बुरुज दरवाजा, बोरीची सोंड तलाव, श्री गणेश मंदिर, सोळे सावंत स्मृती आणि पुढे समाधी आहे. तर आता आपण सध्या काळा बुरुजवर जाऊया. हा रस्ता आहे डाव्या साईडला. तो आपण सुरुवातीला ॲरो बघितला होता, त्याच्या थोडंसं पाच मिनटं ते अजून एक ॲरो आहे. तिथनं आपल्याला परत खूप चालायचं आहे, म्हणजे पंधरा मिनटं तरी चालायचं आहे. बघा जंगल, आणि तुम्ही तर असाल तिकडे माकडांपासून सावध राहा, डायरेक्ट अटॅक करतात. बॅगेवरती जाऊ, बॅगेमध्ये काय खाऊ वगैरे असेल तर साव सावधून जरा पुढे प्रवास करा. मेन करून काळा बुरुजकडे येताना अजून संपत नाही, म्हणजे अर्धाच तर पूर्ण लागतोच लागतो काळा बुरुजला जायला. हे जंगल बघा किती मोठं आहे किल्ल्यावर, पूर्ण सगळीकडे झाडी झाडी आहेत. गडावरती पूर्ण शांतता बघू शकता, पूर्णपणे झाडीच झाडी पूर्ण. इकडे तलाव आहे थोडंसं पुढे आल्यावरती, म्हणजे तळ आहे. सध्या काळी याच्यामध्ये पाणी नाही आहे, त्या काळी याच्यामध्ये पाणी असू शकतं, कारण पूर्ण बुजून गेलेलं सगळं हे डाव्या साईडला. आणि वरती जंगल बघू शकता. तर पुढं आपण मंदिराच्या इथनं येतात, ह्या समोर झाडीमधनं इकडे काय ॲरो आहे, इकडे बहुत बहुतेक काय आपण नंतर बघूया. इकडे असे दोन ॲरो आहेत, ह्या साईडला एक. पहिले आपण ह्या साईडला जाऊया, ह्या साईडला बुरुज आहे, तो बुरुज आपण बघूया.
अरे आप बोल रहे थे
तर आपण पूर्ण पुढे प्लेन तो आपल्याला ती जागा भेटली मैदानासारखी. त्याच्या पुढे आल्यावरती आपल्याला पाण्याची टाकी असते बघायला.
मतलब
तिचा लेफ्ट राईट साईडला थोडे पडी पडीत वाडे भेटतात बघायला, पण ते आपण पूर्ण बघायला भेटत नाहीत, पूर्ण पडून गेलेले आहेत. त्या पुढे आल्यावर आपल्याला थोडीशी इकडे आपल्याला पाण्याची टाकी बघायला भेटते, पण त्यामध्ये पाणी सध्या पिण्यायोग्य नाही आहे. सध्या पावसामध्ये पिण्यायोग्य असू शकतं, कारण आता पूर्णपणे हिरवळसर पाणी झालेलं आहे. आता आपण जाऊया बुरुजाजवळ. तर ऊन पण खूप असं वाढलेलं आहे. आणि पुढे आपल्याला पाण्याची टाकी असते बघायला, ती बघूया.
इथे अजून एक ना.
ह्याच्यामध्ये पण पाणी पूर्ण गढूळ झालेलं आहे, पूर्ण वरती अशी लहर आलेली आहे पाण्याची, हिरवसळ. हे पण पिण्यायोग्य नाही आहे. त्याच्या पुढे बघूया काय आता.
त्याला प्रॉब्लेम झाला.
एक मिनटं. तर बुरुज आपल्याला दिसतो, नजरेस पडतोय, तर बुरुज बघा पुढे. आपण इकडे समोर पटवून चालता आलोय काळ काळा बुरुजला, ह्या साईडला बघू शकता हा पूर्ण आपला सह्याद्री.
इकडे मुरबे डॅम आहे खाली, हा दिसतो तो.
देख लीजिए एक बार सर, एक बार देख लीजिए पीछे. अभिषेक सर, पीछे देखना है आपको, आपके तरफ या उधर?
एक मिनिट, हा तो मुरबे डॅम खाली.
आप मेरे
त्याच्यानंतर तो समोर दिसतो तो इर्शाळगड आहे, हा समोरचा. आणि हा काळा बुरुज बघू शकता. आणि किल्ल्याची तटबंदी आहे खाली. इकडे आला रस्ता कदाचित इकडे खाली नसेल, कारण टायमिंग खूप लागेल. आणि तुम्हाला तो दरवाजा दाखवतो, दरवाजा तो जो चो-, चोर दरवाजा आहे किल्ल्याचा, हा बघा, मला वर झूम करून दाखवतोय. तो दरवाजा आहे चोर दरवाजा, बहुतेक असू शकतो. आणि तटबंदी बघा अजून पण पूर्णपणे भक्कम उभी आहे. आणि हा माथेरानचा पट्टा बहुतेक असू शकतो.
मैं उधर जा रहा हूँ.
तर आमचा पूर्णपणे किल्ला बघून झालेला आहे आणि तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, आता जस्ट आम्ही खूप, अ, उशिरा खाली उतरलो गडाच्या पायथ्यालाच परत ठाकूरवाडीमध्ये. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या गडकोट मोहिमेमध्ये. चला.